नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 110 रुपयाचा हा ब्लाऊज पीस आहे आणि जवळपास सगळ्याच साड्यांवर मॅचिंग होणारा हा जो आपला ब्लाऊज आहे अतिशय सुंदर या ठिकाणी आपला तयार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साईज 32 तर घडी घ्यायची 10.5 इंचाची, उंची आहे 13, 1 इंच मिळून 14, मागील पुढील 15 अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला उंची घ्यायची आहे 14 आणि 15, मागील 14 पुढील 15. एक लाईन करून घ्यायची, उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. लगेच कपडा पलटी करायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. 2.25 5.25 या ठिकाणी शोल्डर येते, गळा रुंदी 2.25 आणि पुढे 5.25 म्हणजे शोल्डर या ठिकाणी आपलं 5.25चा पण घेतलेला आहे. त्यानंतर मोंडा घेत आहोत 5.5चा, 34 आणि 32साठी 5.5 चालतो. आता 2-2 इंचावर खुणा केल्या, मोंड्याचा आकार देण्यासाठी चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बंद बाजूकडून 7 इंचावरती आपण या ठिकाणी गळा घेतलेला आहे. जर हाईट खूप कमी असेल तर तुम्ही 6.5चा पण या ठिकाणी गळा घेऊ शकता. बरोबर 7 इंचावर या ठिकाणी आपण खूण करायची आणि गळ्याचा आकार या ठिकाणी आखून घ्यायचा आहे. प्रिन्स कटचा आकार आखण्यासाठी एकदम गळ्यापासून खाली मध्य बघायचं आहे. 3.5वर मध्यावर खूण, त्यानंतर 3 पुढे 1.5, एक लाईन 1.5ची परत सरळ, मोंड्यापासून खालपर्यंत प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला ह्या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. पुन्हा कपडा पलटी केलाय. गळा रुंदी 2.25 इंच आणि 10 इंचाचा या ठिकाणी गळा आहे, तर 10 इंचावर या ठिकाणी आपल्याला मागील गळ्यासाठी चौकोन करायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा ब्लाऊज आहे, कोणत्याही साडीवर सुंदर दिसणारा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सोपी पद्धत आहे व्हिडिओ, त्यामुळे कुठेही स्किप न करता बघा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. मटका गळ्याचा आकार देऊन घेतला, जो पहिला मोंड्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गळ्याचा आकारही या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो मोंड्याचा भाग आहे तो कट झाल्यानंतर मागचा भाग आपण या ठिकाणी कट करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपला मागील गळा झालेला आहे. पुढील मोंड्याचा आकार राहिला तोही या ठिकाणी लगेच कट करून घेतला, मधोमध इथे कट करून घ्यायचे. बाही बघायची आता 32 आणि 34साठी आपण 8.5 इंच या ठिकाणी 4 पदरी घडी घेणार आहोत. आता 32 म्हटलं की तुम्ही म्हणशाल चौथा भाग 8 येतो, पण तो पुरत नाही म्हणून आपण 8.5 घ्यायचा आहे. त्यानंतर उंची आपण 9ची होती, 1 इंच म्हणून 10, 10मधून 2.5 इंच लगेच कमी करून इथे 7.5 इंच तिरकी लाईन द्यायची, इथे 2 इंच मधोमध 0.75 इंच, जसा मोंड्याचा आकार देतो ना सेम तो बाहीला द्यायचा आहे. 4.5 वर दंडघेर आहे, पुढे 2 इंच आणि तिरकी लाईन देऊन घ्यायची. आता तिरका आकार वरचा जो फुगीर आकार तो सोबत कट केला आहे. त्यानंतर बाही खोलायची आणि मग तिरका आकार या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आता बघा या ठिकाणी आपली बाहीची जी डिझाईन आहे ती डिझाईन आपल्याला ठिकाणी घ्यायची आहे. तर खाली प्लेन दिलं आहे, मधोमध थोडीशी डिझाईन दिली तर मग खालचा कपडा थोडासा आपण या ठिकाणी सोडणार आहोत, म्हणजे आपली जी बाहीची डिझाईन आहे ती छान येईल किंवा कट करून घ्या. दोन्ही बाजूला आपल्याला थोडे थोडे जोड या ठिकाणी द्यायचे आहे, कारण ब्लाऊज पीस कमी आहे. जो ब्लाऊज पीस असतो त्याचा पण हा कमीच असतो, त्याला जोड द्यावाच लागतो. तर या ठिकाणी हा 110 रुपयाचा ब्लाऊज होता. खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे 110 रुपयामध्ये. अगदी तुम्ही सगळ्या साड्यांवर घालू शकता असा हा ब्लाऊज पीस आपला मॅचिंग होतो आणि सरासरी सगळ्या साड्यांवर तुम्ही घालू शकता. सिल्क असू द्या, काठाची असू द्या, डिझायनर असू द्या, हा ब्लाऊज छानच दिसतो. कमी वेळेत होणार आहे, फक्त 20 मिनिटांमध्ये बनणारा हा ब्लाऊज आहे, झटपट होणारा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व कटिंग करून घ्यायची आहे. तर कटिंग आपली या पद्धतीने आपल्याला करायची आहे. तर बघा आता कटिंग या ठिकाणी आपण कशी केली. जेवढा अस्तरचा कपडा आहे फक्त तेवढाच या ठिकाणी आपण कट केला, जास्त नाही ठेवला. कधी कधी काय होतं, खूप जास्त झाला की तो थोडा तिरका होऊन जातो किंवा मग आपल्याला पुन्हा तो कट करावा लागतो. तर त्यामुळे आपण आहे तसाच या ठिकाणी तो कट करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीमध्ये 32 साईजचा पॅडेटचा ब्लाऊज आहे हा, सांगण्यास विसरले मी. आपण इथे एक कप्स लावणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला अस्तर एक एक्स्ट्रा कट करावं लागणार आहे. कधी पण तुम्हाला कप्स लावायचे असेल तर एक्स्ट्रा अस्तर या ठिकाणी घ्यायचंच आहे, म्हणजे कपडा अस्तर जोडल्यानंतर पुन्हा एक अस्तर या ठिकाणी आपल्याला पुढच्या बाजूला वापरायचं असतं. तर या ठिकाणी आपण जो पुढील भाग आहे तो दुसऱ्या अस्तरवरती कट करून घेतलाय अशा पद्धतीने. आता लगेच जोडून घेऊया. आता जो व्हाईट कागद आहे तो मी जर तुम्हाला काढायचा असेल सर्व तर काढू शकता किंवा नाही काढला तरी चालतो तो, कारण धुतल्यानंतर तो पूर्ण प्लेन होऊन जातो. आता या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. प्रत्येक पार्टला दोन्ही बाजूला सेम ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. थोडाफार वाढव झालेला ब्लाऊज पीसचा कपडा जागेवर कट करायचा आहे. या ठिकाणी आपण आता हा एकावर एक ठेवून घेऊया आणि प्रिन्स कटचा जो आकार आहे तो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती सोपी पद्धत आहे. फक्त शिलाई झाल्यानंतर कट करा, म्हणजे सोप्यात सोपं या ठिकाणी आपल्याला जोडण्यात जातं. आता प्रत्येक पार्टला आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे जोडण्याच्या वेळेस कोणतीही अडचण येत नाही. आता दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवले याच पद्धतीने. आता उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची आणि डावी म्हटली की खालची बाजू पकडायची. वरची जी बाजू आहे ती 0.75 इंचाची, मधोमध अर्धा इंच आणि खाली पुन्हा आपल्याला घ्यायचं आहे 0.75 इंच. जर अशा पद्धतीने तुम्ही जर शिलाई दिली तर बघा किती छान आकार तुमचा प्रिन्स कटचा या ठिकाणी तयार होतो आणि अगदी मस्त कमी वेळेत होतो. कप्स लावायची पण गरज येत नाही, पण 32 आणि 34 पर्यंत सहजासहजी म्हणजे सरासरी तुम्ही 32 आणि 34 साठी कप्स वापरत चला.
या ठिकाणी 0.75 इंचाचा आकार खोल करून घेतला, मोंड्याच्या बाजूला खालचाही थोडा आकार आपण या ठिकाणी कट करून घेतलाय. आता डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची, तसंच पद्धत वापरायची आहे. 0.75 इंच खाली, मधोमध अर्धा आणि वरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे 0.75 इंचाची शिलाई, राऊंडमध्ये करायची शिलाई. जर ही पद्धत तुम्ही वापरली ना तर तुमचा प्रिन्स कट कुठेही चुकणार नाही. खूप छान असा हा प्रिन्स कट आपल्या ठिकाणी तयार होतो. इथे मोंड्याची तिथं बघा शिलाई करून मग मी या ठिकाणी प्रिन्स कटचा जो आकार आहे तो कट केला आहे. तर आता अस्तरही आपण सेम ह्याच पद्धतीने जोडलेला आहे. आता कप्स लावायचे आपल्याला, 32 साईज आहे तर 32 साईजच या ठिकाणी मी घेतले. आणि सरासरी बघा आपले 5 बोट आपण खाली ठेवतो ना तेवढं ठेवायचं आहे फक्त. आणि जे गळ्याचा आकार आहे तिथे 1-1 इंचाचं अंतर असू द्या. खुणा करून घेऊया म्हणजे आपल्याला सोप्यात सोपं या ठिकाणी जोडण्यात जाईल. आता प्रेस करायचं आहे खाली म्हणजे चेपायचं आहे, तो दाबायचा आहे आणि त्यावरती मागे पुढे करत पॅकमध्ये ही शिलाई आपण या ठिकाणी करणार आहोत. दोन्ही पण बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने या ठिकाणी करायच्या आहे कप्सच्या. आता त्यानंतर बघा काय करायचं आहे, शिवून झाल्यानंतर जो तयार आहे आपला कोणता ब्लाऊज पीसचा भाग तो यावरती ठेवायचा आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण शिलाई करून नंतर खाली नंतर मुंड्याच्या बाजूलाही लगेच शिलाई करून घ्यायची. तर ही बघा पद्धत बघा तुम्ही किती सोपी आहे, फक्त त्यावरती ठेवले आणि साईडनी शिलाई केलेली आहे. अवघ्या कमी वेळेत होतो हा ब्लाऊज, दिसायलाही छान आहे, मस्त आहे आणि तुम्ही सगळ्या साड्यांवर ट्राय करू शकता. शिलाई झाली, प्लेन करून घेतले सगळं व्यवस्थित. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना खालचा वरचा कपडा सोबत पकडा, मागे पुढे नका होऊन देऊ. म्हणजे काय होतं कधी कधी कपडा आपला बाजूला होतो ना, आपण वरच्या वर शिलाई देऊन बसतो. चेक करत चालायचं आहे म्हणजे डबल कुटाणा आपल्याला या ठिकाणी होत नाही. आता बघा या ठिकाणी आपण झालेला आहे शिलाई, त्यानंतर थोडं थोडं कट करून कसं घेतले तेही तुम्ही बघितले. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टी न घेता सरळचीच पट्टी घ्यायची आहे. तर मग मी सरळची पट्टी या ठिकाणी घेत आहे अस्तरवाली, आणि आपल्याला ही अस्तरवाली पट्टी खालच्या बाजूने जोडायची, जशी कमरपट्टी जोडतो ना तशी. फक्त इथे अर्ध्या इंचाची चून कुठं घ्यायची, जिथे प्रिन्स कटचा आकार आपला जोडला गेला आहे तिथे 3 इंचाची पट्टी डबल करून ती 1.5ची झाली आणि पुन्हा या ठिकाणी आपण आतल्या बाजूला घेऊन क्रॉसची शिलाई दिली. दोन्ही पण सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायचे आहे. थोडीशी तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन दाबटीप आणि पुन्हा क्रॉसमध्ये या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे.
झालेली आहे आपली पुढची बाजू तयार. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी मी नॉर्मल शिलाई करून घेतली. आता बघा शोल्डर उतरण्याचं कारण काय असतं, मोंड्याचा आकार चुकला जातो काहींचा, खोल आला पाहिजे आकार, म्हणजे तो आकार आपला चुकला जात नाही. गळ्याचा आकार पण या ठिकाणी आपण खोल करून घेतलाय. आता अस्तर आणि ब्लाऊज पीस हे आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे. इथे ही पट्टी घेतलेली आहे मी साधारणतः 1.5 इंचाची, डबलची केली, खाली दुमडलं, त्यानंतर दाबटीप आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती पुन्हा आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. त्यानंतर अस्तर आणि ब्लाऊज पीसची आपण 1.5 इंचाचीच पट्टी घेतलेली आहे, शिलाई करून घेतली, आतल्या बाजूनी जोडली. त्यानंतर थोडंसं दुमडायचं आहे कुठे कडेला एकदम, आणि ही जी कडेची शिलाई आहे ती कुठं आली पाहिजे, आपल्या गळ्याच्या शिलाईजवळ, म्हणजे इथे आली पाहिजे, जिथून आपण जोडलेली आहे ती पट्टी, त्या पट्टीच्या शिलाईवरच आपली ही पट्टी आली पाहिजे. व्हीचे आकार साधारणतः 6 ते 7 तुम्ही या ठिकाणी देऊ शकता छोट्या छोट्या अंतरावरती. व्हीचे आकार या ठिकाणी ह्या पद्धतीने द्यायचे आहे, म्हणजे डबल कुटाणा होत नाही. काही वेळेस काय होतं, शिलाई मारा परत ती उसवा, त्यामुळे फक्त एकदाच तुम्ही व्हीचे आकार करू शकता. आता बघा दोन्ही बाजू एका समोर एक ठेवल्या, गळ्याचा कोणता आकार खाली आहे वरती आहे तो एकसारखा करून घ्यायचा आहे. चेक करायचं आहे पुन्हा, बरोबर आहे. पायपिंगला मी अस्तरचीच पट्टी घेतलेली आहे क्रॉसमध्ये, साधारणतः 1 इंचाची, आणि लावताना एकदम सैलमध्ये ही पट्टी आपण लावलेली आहे. त्यानंतर पूर्णपणे आतमध्ये घेऊन ही पट्टी आपल्याला त्यावरती प्लेन करून शिलाई करायची आहे. दोन्ही बाजू पण सेम ह्याच पद्धतीने आपण शिलाई करणार आहोत. जेव्हा तुम्ही गळपट्टी जोडशाल तेव्हा ओढायची नाही, एकदम सैलमध्ये ही पट्टी तुम्हाला लावायची आहे. त्यामुळे गळ्याचा आकार जो आहे तो खोल येतो, छान येतो आणि गोल येतो. नाहीतर मग तो आकार तुम्ही जर ओढला तर तो चुकला जातो, व्यवस्थित येत नाही. पूर्णपणे आतमध्ये घेऊन प्लेन करून त्यावरती आपण देणार आहोत शिलाई. अशा पद्धतीने आपला झाला आहे पुढील भाग या ठिकाणी तयार. आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एकदा चेक करायचं आहे, बरोबर आहे की नाही आहे, बरोबर आहे. आता बाही बघूया. बाहीला दोन्ही बाजूला आपल्याला जोड आहे, तर जोड कशी द्यायची तेही तुम्ही बघू शकता. एका बाजूला एक छोटासा जोड, दुसऱ्या बाजूला दुसरा जोड, खाली कपडा सुईचा, उलटा कपडा त्याच्यावर शिलाई आणि पुन्हा एक शिलाई म्हणजे दापटीप. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जोड अगदी कमी वेळेत देऊन आपली बाही छान बनवू शकतो. आता अस्तर त्यावरती ठेवायचे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन दाबटीप, पुन्हा आतली बाजू घेऊन म्हणजे अस्तर पूर्णपणे आतमध्ये घेऊन सुईच्या बाजूला म्हणजे ब्लाऊज पीसच्या बाजूला आपण एक शिलाई खालच्या बाजूला घेतली, त्यानंतर वरच्या बाजूला ही एक शिलाई या ठिकाणी आपण घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही पण बाह्या ह्याच पद्धतीने बनवायच्या आहे. तुम्ही बघू शकता. थोडा आकार जर तुम्हाला कुठे मागे पुढे कमी जास्त वाटला तर तो पुन्हा तुम्ही या ठिकाणी कट करू शकता. आता मागील भाग बघूया. खाली भाग सुईचा आहे, त्यावरती अस्तरचा भाग आणि गळ्याच्या नुसार या ठिकाणी आपण शिलाई देणार आहोत. तर शिलाई झाल्यानंतर आपण तिरकी कातर देऊन समोर अस्तर घेऊन दाबटीप दिली आणि पूर्णपणे आतमध्ये घेऊन आपण त्यावरती एक शिलाई देणार आहोत. तर दाबटीप दिल्यामुळे काय होतं, कमी वेळ होतो, म्हणजे कमी वेळेत आपला हा गळा तयार होतो आणि पायपिंग गोट लावायची पण गरज येत नाही. त्यानंतर वरच्या बाजूलाही लगेच आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. त्यानंतर कडेलाही लगेच या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची आहे. आता सर्व शिलाई आपली ह्याच पद्धतीने झाली की लगेच आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आणि थोडाफार वाढाव झालेला जो कपडा आहे तो या ठिकाणी आपण जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे. कमरेचा टक्स साधारणतः किती, गळ्यापासून 3-3 बोटाचं अंतर ठेवा किंवा टेपने मोजलं तरी चालेल. 3-3 इंचाचे टक्स दिले. त्यानंतर कमरपट्टी साधारणतः 1.5 इंचाची सुईच्या बाजूने जोडून घ्यायची. त्यानंतर तिरकी कमरपट्टी लावून झाली. आता आपल्याला इथे कपडा घेतलाय आपण साधारणतः 3.5 इंचाचा. अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून घेतलाय उलट्या बाजूने आणि पुन्हा तो आपल्याला सुईच्या बाजूने काढून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला थोडं थोडं कट करून घेऊया. सुईच्या बाजूने हा कपडा जो आहे तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याचा जो भाग आहे तिथे ही डिझाईन आपली बनणार आहे. आता साधारणतः कपडा किती, गळ्याचा जेवढा आकार आहे त्याच्यापेक्षा 2-2 इंच जास्त तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली ही पट्टी तयार झालेली आहे. त्याचा मध्य करायचा आहे आणि इथे आपल्याला घ्यायची आहे चून, बटरफ्लाय तुम्ही याला म्हणू शकता. छान असं दिसतंय. आता कसं जोडायचं तेही बघूया. मटका गळा आहे, जो मटका गळा आहे त्याच्या आपण 3 इंचावरून सुरुवात केलेली होती. 3 इंच दोन्ही बाजूला आपण खुणा करून घेतल्या आणि जो आपला छान असा हा तयार झालेला आकार आहे तो मध्यावरती आणलाय बटरफ्लायचा आणि या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत.
शिलाई करत असताना बघा दोन्ही बाजू आपल्याला एकसारख्याच मध्ये आला पाहिजे आणि व्यवस्थित जोडला गेला पाहिजे, ओढायचा नाही, नाहीतर मग गळ्याचा आकार ओढला जातो. बघू शकता आपला किती सुंदर असा हा गळा या ठिकाणी लगेच तयार झालेला आहे. झटपट होणारा, कमी वेळेत बनणारा हा ब्लाऊज आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी थोडंसं कट करून आपण पुन्हा दुमडून एक शिलाई या ठिकाणी टाकून घ्यायची. तर या ठिकाणी आपण बटन मधोमध लावणार आहोत. आता शोल्डर जोडूया. तर या ठिकाणी उजवी बाजू आहे, शोल्डर जोडून घेतले आणि आता मोंड्याची जी बाजू आहे बघा, वरची बाजू मागे पुढे झाली थोडी कट करायची. मोंड्याची बाजू बघा आता थोडीशी या ठिकाणी मागील भाग आपण कट केलेला आहे. त्यानंतर मोंड्याचा भागही थोडंसं या ठिकाणी मागचा कट करून घेतला. दुसरी बाजू बघूया, सेम तीच पद्धत आहे. दोन्ही शोल्डर जोडून झाले, मोंडे पण चेक करायचे लगेच, मागे पुढे असेल तर पुन्हा कट करून घ्यायचे. मागचा भाग थोडा जास्त होतो तर तो जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे. दोन्ही मोंड्याचे भाग चेक करून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. तर अशा पद्धतीने आपण शोल्डर या ठिकाणी जोडून घेतलेले आहे. मोंड्याचा आकार जो आहे तो एकसारखा मी या ठिकाणी कट करून घेतलाय. बाही जोडायची आता. आता फुगीर बाजू म्हटले की मागील आणि खोल म्हटले की पुढील, तर अशी पद्धत आपल्याला वापरायची आहे बाही जोडण्याच्या वेळेस. खाली भाग सुईचा आहे, ब्लाऊज पीसचा आणि बाहीचा कपडा त्यावरती उलटा ठेवायचा आहे. साधारणतः अर्धा इंच लेकरेश कमी अशी आपली ही शिलाई आहे. शिलाई देऊन घ्यायची. दोन्ही बाया ह्याच पद्धतीने आपण जोडलेल्या आहे. आता फिटिंग बघूया. कमर 26 आहे तर पाठीमागे आपण घ्यायचं आहे 13 इंच, पुढे इथे घेत आहोत आपण 6.5 इंच आणि इथे घेत आहोत 8 इंच, म्हणजे 32 साईज परफेक्ट फिटिंग या ठिकाणी आपली तयार होते. किती? 8 वरती आणि खाली 6.5. सुईच्या बाजूने या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. सुईच्या बाजूने शिलाई झाल्यानंतर जो कडेचा कपडा आहे थोडाफार वाढव झालेला तो या ठिकाणी आपल्याला लगेच कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पण बाजूला आपल्याला ह्याच पद्धतीने फिटिंग करायची आहे, त्यामुळे आपल्याला सुईच्या बाजूने दोन्ही बाजूला लगेच शिलाई करून मग आपण ज्या खुणा केल्या त्यावरती आपण आतली फिटिंग बघणार आहोत. दंडघेर किती आहे बघायचं आहे आणि त्याच्या शेजारी साधारणतः 2 इंचाचं अंतर आहे एवढी शिलाई द्यायची, बाकीचा कपडा कट करायचा आहे.
आता मेन फिटिंग म्हणजे आतली बाजू, जिथे खुणा आहे त्या खुणावर आली फिटिंग तरी चालेल किंवा तुमच्या खुणा मागे पुढे झालं तर मध्य पकडला तरी चालेल. आता इथे किती आहे, खाली 4.5 आणि वरती 5.5 इंच मध्यवर्ती. शेजारी 2 ते 3-4 शिलाई या ठिकाणी मार्जिनसाठी आपण घेणार आहोत. दोन्ही बाजूची फिटिंग सेम ह्याच पद्धतीने आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने आपला या ठिकाणी सुंदर छान असा हा डिझाईनचा ब्लाऊज साईज 32 या ठिकाणी तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर या ठिकाणी बघू शकता आपला जो ब्लाऊज आहे तो किती छान या ठिकाणी तयार झालेला आहे. Thank you so much.